नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी वर्णमालिकेबद्दल आणि वर्णांच्या प्रकाराबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. मराठी भाषा शिकण्यासाठी वर्णमाला हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पाया आहे. तर चला आपण सुरू करूया. वर्ण म्हणजे ध्वनीचे लिखित स्वरूप. जेव्हा आपण बोलतो तेव्हा आवाज निघतो, त्या आवाजाला लिखित रूप देण्याचे चिन्ह म्हणजे वर्ण होय. मराठी वर्णमालिकेमध्ये एकूण बावन्न वर्णे आहेत आणि या सर्व वर्णांना दोन मुख्य गटामध्ये विभागले जाते, त्यामध्ये स्वर आणि व्यंजने. आता या दोन्ही गटाबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. पहिला प्रकार म्हणजे स्वर. स्वर म्हणजे जे वर्ण स्वतंत्रपणे उच्चारले जातात, यांना दुसऱ्या कोणत्याही वर्णाची मदत लागत नाही. मराठीमध्ये असे एकूण चौदा स्वर आहेत, ते म्हणजे खालीलप्रमाणे. आता हे स्वर पुन्हा दोन प्रकारामध्ये विभागले जातात, त्यामध्ये ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर. तर ऱ्हस्व स्वर म्हणजे लहान स्वर ज्यांचा उच्चार लवकर होतो, जसे की अ, इ, उ. याला एक मात्रा असे देखील म्हणतात. आणि दीर्घ स्वर म्हणजे लांब स्वर ज्यांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो, जसे की आ, इ, उ, औ. याला दोन मात्रा देखील म्हणतात. उदाहरणार्थ कम म्हणजे अ ऱ्हस्व स्वर आणि काम म्हणजे आ हा दीर्घ स्वर. दुसरा प्रकार म्हणजे व्यंजने. व्यंजने म्हणजे जी व्यंजने स्वरांच्या साहाय्याशिवाय उच्चारता येत नाहीत. मराठीमध्ये एकूण अडतीस व्यंजने आहेत. व्यंजनांना पाच वर्गामध्ये विभागले जाते, त्यामध्ये क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आणि प वर्ग. तर क वर्गाचा विचार करता ही व्यंजने कंठातून बोलली जातात. उदाहरणार्थ क, ख, ग, घ, ड. तसेच च वर्गाचा विचार करता ही टाळूमधून बोलली जातात, जसं की च, छ, ज, झ, त्र. ट वर्गाचा विचार करता ही मूर्धन्य व्यंजने आहेत, जसं की ट, ठ, ड, ध, न. त वर्गाचा विचार करता ही दंत व्यंजने आहेत, जी दाताच्या साहाय्याने बोलली जातात, त्यामध्ये त, थ, द, ध आणि न. आणि शेवटी प वर्ग हे ओठाच्या साहाय्यातून बोलली जातात, यामध्ये प, फ, ब, भ, म यांचा समावेश होतो. या पाच वर्गांना एकत्रित स्पर्श व्यंजने असं देखील म्हटले जाते. यांची संख्या एकूण पंचवीस आहे. स्पर्श व्यंजनाव्यतिरिक्त आणखी व्यंजनांचे तीन प्रकार पडतात, त्यामध्ये अंतस्थ व्यंजने, उष्म व्यंजने आणि संयुक्त व्यंजने.
अंतस्थ व्यंजने म्हणजे ही पाच प्रमुख व्यंजने आहेत जी स्वर आणि व्यंजन यांच्यामध्ये असतात, म्हणून याला अंतस्थ व्यंजने असे म्हणतात. मराठीतील ळ हे विशेष वर्ण आहे. यामध्ये य, र, ल, व आणि ळ यांचा समावेश होतो. तसेच ऊष्म व्यंजने यांचा उच्चार करताना हवा घासून निघते, त्यामुळे यांना ऊष्म व्यंजने असे म्हणतात. यामध्ये श, श, स, ह यांचा समावेश होतो. तसेच संयुक्त व्यंजने. संयुक्त व्यंजने ही दोन व्यंजनापासून बनलेली असतात. यामध्ये क्ष आणि ज्ञ यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ ज्ञचा विचार करता ज आणि त्र या व्यंजनापासून ज्ञ बनलेले आहे. आता मात्राबद्दल थोडीशी माहिती घेऊया. स्वरांच्या लहान रूपांना मात्रा म्हणतात. व्यंजनाला स्वरांची मात्रा जोडून तयार होते. उदाहरणार्थ क अधिक अ म्हणजे का, क अधिक ई म्हणजे की. अशा प्रकारे प्रत्येक स्वराची वेगवेगळी मात्रा असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी वर्णमालिकेचे चौदा स्वर आणि अडतीस व्यंजने आणि त्यांचे विविध प्रकार शिकलो. हे ज्ञान मराठी भाषा शिकण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. अशा सोप्या आणि सहज भाषेमध्ये मराठी व्याकरण शिकण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Sahyadri M P S C, आपला चॅनल. धन्यवाद.